मागील काही दिवसांपासून लातूर जिल्ह्यात आत्महत्येचं सत्र सुरूच आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी एका व्यक्तीने रस्त्यालगतच बसून आत्महत्या केली आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. औसा लातूर रोडवर कारंजे खडी केंद्राच्या डावीकडे जुना सेलू रस्त्याच्या कडेला असलेल्या झुडुपाखाली एका 50 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह काल सकाळी 10 वाजेच्या सुमारास रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळून आला. पोटाला गंभीर जखमा होऊन अतिरक्तस्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. औसा पोलिसांनी अधिक तपास केला असता सदर मृत व्यक्ती अनंत तातेराव शिंदे, वय 50, राहणार कळमगाव, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर येथील असल्याचं निष्पन्न झालं. याबाबत औसा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कळमगाव येथील अनंत शिंदे हे गेल्या काही दिवसांपासून मानसिक तणावाखाली होते. त्यावरून त्यांनी 'मला शोधू नका, मी तुम्हाला सापडणार नाही' असं नातेवाईकांना फोन करून सांगितलं होतं. मानसिक तणावाखालीच त्यांनी कारंजे खडी केंद्राच्या बाजूला असलेल्या जुना सेलू रस्त्यावर रहदारी कमी असलेल्या ठिकाणी काचेची बाटली फोडून तीक्ष्ण काचेने पोटात वार करून स्वतःला गंभीर जखमी केलं. यामध्ये त्यांचे आतडे आणि जठर बाहेर पडलं. अतिरक्तस्राव झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. गंभीर जखमी झालेल्या अवस्थेतही त्यांना नातेवाईकांना व्हिडिओ कॉल करून आपण जीवन संपवत असल्याचं सांगितलं. राजेंद्र शिंदे यांच्या फिर्यादीवरून औसा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून आत्महत्येच्या कारणाचा शोध पोलीस करतायत. व्हिडिओ कॉल करून आत्महत्येची दिली माहिती. मागील काही दिवसांपासून मानसिक तणावात असल्यामुळे मी आत्महत्या करत आहे, असं व्हिडिओ कॉल करून नातेवाईकांना त्यांनी फोन करून सांगितलं. स्वतःच्या पोटामध्ये तीक्ष्ण काचेच्या तुकड्याने मारून घेतल्यामुळे जठर आतडं बाहेर पडल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत अधिक तपास पोलीस करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.